संदिप एकनाथ गावडे यांच्या वतीने मराठा उद्योजक निर्मितीच्या दृष्टीने एक आश्वासक पाऊल टाकण्यात आले असून त्याची सुरुवात दाणोली येथील रघुनाथ नातुनेकर या युवकाच्या फूड ऑन व्हील या प्रकल्पाद्वारे करण्यात आली आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे खंदे समर्थक असलेल्या संदीप गावडे यांनी राजकारणासोबत स्वतः उद्योजकीय वाटचाल करत सोबतच्या कार्यकर्त्यांना देखील उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून द्यावे या दृष्टिकोनातून त्यांनी ही सुरुवात केली आहे. दाणोली येथील रघुनाथ नातुनेकर या युवकाचे लहानपणीच आई-वडिलांचे छत्र हरपले. त्यामुळे जेवण बनवण्याची कला त्यांनी लहानपणीच आत्मसात केली आणि ही कलाच भविष्यात त्याला एक चांगला रोजगार उपलब्ध करून देईल हे त्याच्या या ध्यानीमनी सुद्धा नव्हते. त्यांनी बनवलेल्या पदार्थांची चव संदीप गावडे यांनी चाखली व तेथेच त्यांनी ही संकल्पना सुचली आणि या संकल्पनेला मूर्त स्वरूप देत त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून वैयक्तिक आर्थिक मदत करत एका नवीन उपक्रमाची सुरुवात केली आहे. Trivikram Sawant, Konkan live breaking, Devsu Danoli.
आज सर्वांना एक आनंदाची गोष्ट म्हणजे आज आपला रघुनाथ नातुनेकर याला माननीय संदिप एकनाथ गावडे यांच्या संकल्प
रामू काका या.
खरं तर हा आजचा सुवर्ण दिन आहे. आजच्या या लिंगमाऊलीच्या जत्रेच्या दिवशी एक अत्यंत चांगली सुरुवात होते. माझा मित्र, माझा सहकारी रघुनाथ आज हा उद्योजकाच्या स्वरूपात त्याची नवीन जी भूमिकेत तो येणार आणि एक उद्योजक म्हणून तो नक्की 100% ह्याच्यात यशस्वी होईल. खरं तर एक चांगला कुक आहे, ऑलराऊंडर कुक आहे आणि साधारणतः 1-1.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ज्यावेळी वाढदिवसाच्या निमित्तानं त्याने चांगल्या भज्या केलेल्या होत्या, त्यावेळी मला कळलं की तो एक चांगल्या प्रतीचा कुक आहे. मग काय करू शकतो आपण ह्याच्यामध्ये? तर माननीय पालकमंत्री चव्हाण साहेबांच्या कार्यातून नेहमी प्रेरणा घेत असताना काहीतरी नाविन्यपूर्ण केलं पाहिजे, जेणेकरून एक चांगला मुलगा आणि त्याचे हात बळकट होतील आणि तो उद्योजकतेतून त्याचं जे अर्थार्जन आहे ते पुढे नेऊ शकतो, कारण की एक चांगली कला त्याच्याकडे आहे. आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं की तो एक चांगला कुक आहे, तर आपण त्याला फूड ऑन व्हील ह्या एक नाविन्यपूर्ण कन्सेप्टशी आपण त्याला जोडू शकतो का? आणि मग त्या ह्याच्यामध्ये आम्हाला सिंधुदुर्ग बँकेचं सहकार्य मिळालं. अण्णासाहेब पाटील महामंडळातनं त्याला आम्ही स्कीम मंजूर करून घेतली आणि त्याच्यानंतर ही एक चांगली अशी फूड ऑन व्हील अशी अस्तित्वात आली.
खरं तर ह्याच्यात ही सौर ऊर्जेवरती चालणारी एक फूड ऑन व्हील आहे, नाविन्यपूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. मला नक्की आशा आहे की हे जे काय छोटं झाड आजच्या या सुवर्णदिनी इथे लागलेलं आहे त्याचं एका मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतरित होईल आणि इथून पुढे आंबोलीच्या घाटात प्रवास करत असताना किंवा ह्या आंबोलीच्या महामार्गावरती प्रवास करत असताना हे आमच्या रघुनाथ नातुणेकरचं जे छोटंसं फूड ऑन व्हील आहे हे 100% सर्व खवय्यांना चांगली सेवा देईल आणि अत्यंत मेहनतीने वावरणारा तो मुलगा आहे आणि त्याच्यामुळे त्याला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो की हा जो पॅटर्न आहे हा खूप भविष्यात यशस्वी होईल आणि रघुनाथ हे चांगलं असं नाव आपल्या या संपूर्ण गावाचं पूर्णपणे संपूर्ण या पंचक्रोशीत त्याचं नाव तालुक्यात पसरेल. सुरुवात ना.